सर्वांना सस्नेह नमस्कार. आज आपल्या पुढे या ठिकाणी मतदान जनजागृती गीत या ठिकाणी सादर करीत आहे. निवडणुका अगदी समीप येऊन ठेपलेल्या आहेत, त्याच्यामुळे प्रत्येक जागरूक मतदाराने आपल्याला मिळालेला हा मूलभूत अधिकार त्याचा योग्य वापर केला पाहिजे आणि प्रत्येकाने आपला वेळ काढून मतदान केलं पाहिजे, मतदान करायलाच पाहिजे, कारण तो आपला मूलभूत अधिकार आहे. आणि म्हणून त्या मूलभूत अधिकाराचा वापर आपण या निवडणुकामध्ये साक्षर सुजाण नागरिक म्हणून आपण या ठिकाणी करायचा आहे. का मामा, दादा, भाऊ, ताई, बाई, अक्का, ऐका देऊन कान, ऐका देऊन कान, चला करूया मतदान, चला करूया मतदान. मी तर मतदान करणार आहेच आहे, पण माझ्याबरोबर सगळ्यांना सुद्धा आजूबाजूचे परिसरातील सगळ्यांना घेऊन मतदानाला जाणार आहे. तर मग चला ऐकूया मतदान जनजागृती अभियान गीत. हे माझ्या प्रिय मतदाता, आहे सांगणे हेच आमुचे, करणे मतदान जरुरी, आहे प्रथम कर्तव्य तुमचे. हे माझ्या प्रिय मतदाता, आहे सांगणे हेच आमुचे, करणे मतदान जरुरी, आहे प्रथम कर्तव्य तुमचे. हे जागरूक मतदाता, लोकशाहीचे तुम्ही राष्ट्रविधाता, प्रजातंत्राचे रक्षण करता, लोकतंत्राचे तुम्ही हो त्राता, तव अमूल्य मताने चाले लोकशाहीची जीवनधारा, तव अमूल्य मताने चाले लोकशाहीची जीवनधारा. करणे मतदान जरुरी आहे प्रथम कर्तव्य तुमचे. हे माझ्या प्रिय मतदाता, आहे सांगणे हेच अमुचे, आहे सांगणे हेच अमुचे. करणे मतदान जरुरी आहे प्रथम कर्तव्य तुमचे. या मतदानावर आहे लोकशाहीचा उत्सव सारा, देशाचे उज्ज्वल भविष्य आहे तुमच्या या शुभ हाती. या मतदानावर आहे लोकशाहीचा उत्सव सारा. देशाचे उज्ज्वल भविष्य आहे तुमच्या या शुभ हाती. हे माझ्या प्रिय मतदाता, आहे सांगणे हेच अमुचे, करणे मतदान जरुरी आहे प्रथम कर्तव्य तुमचे. करणे मतदान जरुरी आहे प्रथम कर्तव्य तुमचे. या निवडणुकामध्ये प्रत्येक नागरिकांनी आपल्याला मिळालेला हा मूलभूत मतदानाचा अधिकार या ठिकाणी याचा योग्य वापर करायचा आहे. वाढवू तिरंग्याची शान, चला करूया देशासाठी मतदान. वाढवूया तिरंग्याची शान, चला करूया देशासाठी मतदान. आपले मतदान आहे लोकशाहीची शान. आपले मतदान आहे लोकशाहीची शान.